नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. ब्लाऊजमध्ये काही रंग असे आहेत की त्या रंगाचे ब्लाऊज हे आपल्याला बऱ्याचशा साड्यांसोबत पेअर करून वापरता येतात आणि सगळ्याच साड्यांवर मॅच होणारे ब्लाऊज हे जवळजवळ प्रत्येकीकडेच असतात. त्यातलाच एक आहे गोल्डन रंगाचा ब्लाऊज. तर या गोल्डन रंगाच्या ब्लाऊजचे काही ट्रेंडिंग आणि नवनवीन पॅटर्न्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ब्लॅक कलरच्या म्हणजेच काळ्या रंगाच्या ब्लाऊजप्रमाणे गोल्डन रंगाचा ब्लाऊज देखील बऱ्याच जणींकडे उपलब्ध असतो आणि या ब्लाउजेसमध्ये जास्त करून अशा प्रकारचे ब्रोकेडचे ब्लाऊज हे जास्त प्रमाणात बघायला मिळतात. तर हा ब्रोकेडचा गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा तुम्ही नेहमीसारखा सिंपल न शिवून घेता एखाद्या स्टायलिश आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकता. सध्या नेटचे ब्लाऊज घालण्याचा देखील खूप ट्रेंड आहे, तर तुम्ही गोल्डन रंगामध्ये अशा प्रकारचा एखादा नेटचा ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. हे ब्लाउजेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिवून घेऊ शकता किंवा सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील ब्लाउजेसचे बरेच नवनवीन आणि ट्रेंडिंग पॅटर्न्स बघायला मिळत आहेत. जर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज शिवून घेत असाल तर ब्लाऊजच्या नेकमध्ये आणि स्लीव्जमध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. बऱ्याचशा काठपदर किंवा पैठणी साड्यांवर चालणारे अशा प्रकारचे पैठणीचे गोल्डन ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. पैठणी ब्लाउजेस प्रमाणे बऱ्याचशा डिझायनर आणि फॅन्सी साड्यांवर चालणारे अशा प्रकारचे रेडीमेड सिल्कचे ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर तुमच्याकडे पार्टीवेअर साड्या जास्त असतील तर अशा प्रकारचे फॅन्सी ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.